ए पिवड्या, इकडे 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 ये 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 लवकर. आली आली, आलं माझं पिऊ आलं, पिऊ आलं, पिऊ आलं. अर गाला हांचल डोळा. या बसा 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 बसा. या बघ, आ लँडिंग झालं बघ आमचं विमान. आणि इकडं आहे डुलगा. डुलगा ये ये, चल काकाच्या मांडी बस. आली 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 आली, बसायला आली. नाही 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 बसली, बळच बसू नका. नाही, शेष संपला. उयू मांजर म्याव. पिहू, तुला कुठं नेऊ, कुठं नेऊ? आलं माझं पिवड्या. कस काय तुझं गाव चालू? कोण चालू, कोण चालू, कोण चालू, कोण चालू? मांजराला सवय लागली. कुठलं मांजर आहे काय माहिती, इथंच येऊन तीन तीन वेळा. उ, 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 उ.
कृष्णाची चहा, दूध, बिस्किट.
चहा, दूध, बिस्किट. एले दिल का?
हे असं लेकरांचं राहतंय, मांजर खाय भेटतंय, नेमकं मांजर येते इथं.
हा, आज त्याचा मटण खायचंय वाटतं, त्यामुळे ते काय ते खाय नाही. आज वाट बघतोय मटणाची. हा, 2-3 दिवस झालं मटण नाही. ये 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 बाळा ये. त्याला ठेव रे ती एक वाटी गरा, नाही तर ती खारे दूधन खारे खा की बाळा, दूध दूधन खारे.
चमचा काढतो.
अरे माझा गालाच कोणी उचलला इथला? इकडे आहे काय? अय काय नाही काय, थांब दुपारी आणू चिकन. हा सूप देतो तुला, सूप करून देतो मिठाचा. मिठाचा सूप देतो करून. मिठाचं नको आहे मग वाईस तिखट टाकू. वय बर बर, तेल कमी टाकतो म्हणजे ठसका लागायचा ना, घसा बसायचा नाही पुन्हा म्याव असा वराटशील बाबा. आहे का नाही पिऊ? आलं पाहिजे पिवल्या. पप्पाला पी दे, पप्पाला पी दे. आ आ आ आ, पप्पाला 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 गेला पप्पा उडत. पिवड्या.
जागा बदलते इकडचं.
काय भानगड आहे?
तुझ्या टाकले.
वाव.
ती बसली.
दुर्गा, आंघोळ केली का? आंघोळ केली का? हिला समजतं का बोललेलं? आंघोळ केली का?
मोठी सगळ्यात.
सगळ्यात मोठी, नुसतं लोद्या झालाय.
ए, सगळ्यात मोठी नुसतं दुर्गापासून मोठी, दुसऱ्यापासून नाही मोठी ती.
कुठं कोणापासून?
सगळी मोठी.
दुर्गापासून मोठी.
पिवळीपासून मोठी आहे.
आता दुर्गापासून म्हणले.
नाही, पिवळीपासून मोठी आहे ती. ए, हा, पिवळा.
ए, पिवळी बघ कशी तुरु तुरु चलते. हिला चालता वजन झेपत नाही हिला.
अंग
चला बरं, दोघी जण चालून दाखवा मला. उठा उठा, दोघी जण चालून दाखवा, चालून दाखवा, चालून दाखवा, चालून दाखवा. हॉस्पिटलमध्ये कशी पळत होती तुरु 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 तुरु.
असं चालायचं.
चालून दाखव बाळा.
चालून दाखव.
चालून दाखव. बसलं तिचं तिलाच वजन झेपा नाही.
नाही चालते की आवाज.
जा ग बाळा, मोबाईल आणि मम्मीचा तो तिथं चार्जिंग लावलाय.
माझा मोबाईल आण जा. जा माझा मोबाईल आण तिथं. मोबाईल जा, मोबाईल आण.
जा जा जा. दुधा चालेल.
तिकडं तिकडं बघ, तिकडं बघ.
जा, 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 You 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 जा जा जा.
जा, मोबाईल आण माझा.
ओ हे गेलं पण. ए पिवडे इकडे चल, इकडे इकडे इकडे. आली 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 आली. पिवडे इकडे चल. आली, ये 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 ये. नाही तिथं मोबाईल बाळा, मोबाईल नाही. चल इकडे. आली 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 आली. ए, सनाटच पळत येते गाड्या. ओके, ब्रेक लावा, ब्रेक लावा. हा, घालते या डोळ्यात बोटन मग काय. घ्या पिगी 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 पिगी. ए पिगी ती की का? हा, जा जा बाळा, घे पिगी पिगी.
ते गाव प्यायचं दूध सांडत.
बरं नको, माझी घे, माझी घे. हा, पप्पाची घ्या, पप्पाची पी घ्या, पप्पाची पी घ्या.
हे पिऊन टाक ती सांगते.
त्या मायला पप्पाची पी घे. हुशार आहे की पिल्लू माझं, हुशार आहे. अजून एकदा घे पी. हा आ आ आ.
अजून एक कमी का माझा? तांबडा नाही पक्का.
काय?
तरी एक मांजर कमी.
एक मांजर कमी, तांबडं नाही आला अजून.
ते नाही आलं.
तांबडं नाही, तांबडं लय कडू.
ते नाही येत आता.
दर का, दर का, दर. या. चल या.
हिला चल झोपाय असते करा.
गेलं. चला दूध पितो.